नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. यो व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असतलो, म्हणजे माझो काका गांडूळ खत बनवता घरीच आणि मी तुमका ह्याच्या आधी त्याची छोटी शेती जो म्हणजे फुलबाग फळबाग वगैरे करता त्या दाखवलेलं आहे आणि आपल्या परड्यात ह्याच गांडूळ खत यूज केला जाता. तर ह्या गांडूळ खत तुमका, तुम्ही जर आता मुंबईतसून बघत असास किंवा तुम्ही गावाक असास तर तुमका जर गांडूळ खत बनवचा असात घरच्या घरी यूज करण्यासाठी किंवा थोडासा विकण्यासाठी, तर तुम्ही कसा बनवतालास या आपण व्हिडिओमध्ये बघतलो आणि त्याची प्रोसिजर कशी असता, कारण की काका ऑलमोस्ट माका वाटतं 7, 8, 10 वर्षापासून गांडूळ खत बनवता आणि त्या गांडूळ खत नेहमी घरी यूज करण्यासाठी किंवा थोडासा आम्ही मुंबईकाव घेऊन जातो. आणि गांडूळ खताची खासियत ही असते की तुम्ही त्याच्यामध्ये कुंडीमध्ये टाकलास ना तर झाडं वगैरे एकदम सणसणीत होतली, फुला फळा वगैरे जी काय असतली ना ती गांडूळ खतामुळे चांगली येतली, वाढ होता. बिया टाकलो आपण तर त्याची झाडं पटापट येतात. तर आता गांडूळ खत कसा बनवतात आणि तुमका जर बनवचा असात तर तुम्ही कसा बनवू शकतास तर या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्याच्यासाठी चला आपण काकाकडे जाऊया आणि बघूया की त्याची प्रोसिजर काय असतात. तर यो माझो काका असा, तो गांडूळ खत बनवता. हां.
नमस्कार करू.
हां, नमस्कार, नाव सांग.
हा, सखाराम लक्ष्मण नाईक.
हां, तर काका गांडूळ खत घरी बनवू शकतात का? म्हणजे कोणाला जर समज मुंबईमध्ये बनवायचं असेल किंवा गावाला कोणाला बनवायचं असेल घरच्या घरी, तर कसं बनवतात त्याची प्रोसिजर पूर्ण सांग.
लोक तारेचा स्टँड बनवायचा.
हां, म्हणजे हे तू मोठं बनवून घेतलं.
मोठं बनवलेलं आहे.
हां.
हा, तर आपल्याला घरी जर जागेच्या अभावी जेवढा 2 फूट किंवा 3 फूट जेवढ्या साईजमध्ये आपण करू शकतो तेवढं काय आहे म्हणजे.
म्हणजे प्रत्येकाच्या साईजनुसार त्याने आपलं आता तू हे लोखंडाचं बनवलंयस.
हा, हे बघा, हा, लोखंडाचं.
त्याच्याऐवजी कोणाकडे प्लास्टिकचा मोठा डबा असेल किंवा काय असेल तर त्याच्यातही तो करू शकतो.
करू शकतो आराम.
म्हणजे प्रत्येकाच्या गरजेनुसार तो करू शकतो.
आणि मुंबईत बनवते वेळी भाजीचा कचरा, हा बघा, हा आता भाजीचाच कचरा आहे.
ओके.
हा भाजीचा कचरा टाकलेला आहे आणि हा खाली आहे ते कुसलेला आहे.
म्हणजे अगोदर टाकलेला आहे.
हा, अगोदर टाकलेला आहे.
ओके.
हा, ह्याच्यात गांडूळ आहेत परंतु ते दिसणार नाही.
मला सांग, ऐक, जर आपण असं एक भांडं घेतलं तर त्याच्यामध्ये आपण पहिलं काय टाकणार, दुसरं काय टाकणार, तिसरं काय टाकणार असं सांग.
पहिले पालापाचोळा टाकायचा किंवा कचरा.
म्हणजे जो आपला घरचा भाजीपाला असतो किंवा फळांच्या बिया साली असतात, जे काय असतं ते आपण टाकणार.
भाजीपाल्याचा कचरा सगळं टाकणार. त्यानंतर त्या पाणी मारायचं.
त्याच्यावर पाणी मारत राहायचं. किती वेळाने, दररोज की कसं काय?
2 दिवसांनी मारलं तरी चालतं.
2 दिवसांनी पाणी मारायचं. आणि मग नंतर मग काय करायचं, किती दिवस लागतात त्याला?
तीन
हे झाकून ठेवायचं.
ते पाणी मारायचं आणि झाकायचं.
ओके, म्हणजे दररोज 2-3 दिवसांनी पाणी मारायचं, झाकायचं.
पाणी मारायचं.
पण त्या कचऱ्यामध्ये आपण बाकी काही टाकायचं नाही सध्या, माती, गांडूळ खत वगैरे काय नाही टाकायचं.
माती का गांडूळ का टाकायचं नाही. गांडूळ का नंतर आपण वेगळे
हां, म्हणजे पहिले पहिले आपण भाजी टाकली, घरातला कचरा टाकला, पाणी मारलं आणि झाकून ठेवलं.
हां, ते कचरा कुसायला पाहिजे.
हां, किती दिवस लागतात त्याला?
3 महिने.
3 महिने तो कचरा कुसायला द्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये प्रक्रिया झाली पाहिजे सगळी, आणि तो असा होणार.
हां, म्हणजे हां, ह्या पद्धतीत होणार.
हां, म्हणजे आता
आणि असा झाला की गांडूळ टाकायचे.
ओके, म्हणजे हे जवळपास 2.5-3 महिने आपण पहिलं सगळं जमा करणार, उसवायचा म्हणजे.
अर्धा किलो पाव किलो आणून. हा, कुसवायचं पालापाचोळा.
हां, म्हणजे मंडळी काय आहे की तुमका जर असा भांडा मोठा असात घरात आणि तुम्ही का हे किती किलोसाठी बनवतो आपण?
हे 200 किलो एका वेळी 200 किलो.
याच्यात 200 किलो बनतात, तर तुमका जर एवढ्याची हां 3.5 महिन्यात 200 किलो होताला.
3.5 महिन्यात 200 किलो होणार.
जर तुमका एवढा नको असात, घरच्या घरी यूजसाठी वया असतात, तुमच्याकडे छोटा भांडा असतात म्हणजे 10-15 किलोचा असतात, 20 किलोचा असतात, त्याच्यामध्ये तुम्ही बनवलं असतं तर तुम्ही खैसर अशा ठिकाणी ठेवा जिथे तुम्ही ठेवू शकता आणि झाकून ठेवू शकता.
आणि त्याला छिद्र पाहिजे पाणी बाहेर जायला.
हां, तर त्याला होल पाडायचे वरती साईडने
हां, म्हणजे साईडने इकडे, इकडच्या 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 3 साईडला.
हवा जायला. ठीक आहे, मग आपण हे 3 महिने कुजवलं
हां, 2-2.5 महिने कुजवलं की हे झालं.
हां, पण हे असं काय की पावसाळ्यात, उन्हाळ्यात, थंडीमध्ये की सगळ्यामध्ये 3 महिने?
कुठल्या वर्षाला 4 वेळा निघणार.
हां, म्हणजे 3 नाही नाही म्हणजे समज आता पावसाळा चालू आहे तर पाणी पडतं ना, झाकून द्या.
या झाकून ठेवायचा. हा पत्रा आहे ना झाकवायला, ह्याच्यावर का पत्रा घालून ठेवतो.
हां, तर म्हणजे काका काय करता की याच्यामध्ये कुजवता आणि हा पत्रा टाकून ठेवता, त्याच्यामुळे पाणी जायचा नाही, जेवढा पाणी तो टाकतलो तेवढाच पाणी जातला. तर ठीक आहे, मग आपण हे कुजवलं आणि कुजवून 3 महिने झाले. आता त्याच्यानंतरची प्रोसिजर काय?
2.5-3 महिन्यांनी गांडूळ टाकायचे. गांडूळ टाकले की 1 महिना तयार होणार.
ओके, म्हणजे हा कचरामध्ये गांडूळ सगळा खत करून टाकतात.
हो,
तर आता ह्याच्यात गांडूळ आपण टाकलेले आहेत का?
ह्याच्यात गांडूळ टाकलेले आहेत पण दिसणार नाहीत.
ओके,
गांडूळसाठी ते पलीकडे झाल्यावर वेगळ्या म्हणजे सुक्या जागेत.
म्हणजे ह्याच्यात जे गांडूळ टाकलेले आहेत ते ऑलरेडी आतमध्ये मिक्स झालेले आहेत.
हां,
तर आपण जसं बघतो की गोंडा वगैरेचं पण जे कचरा आहे, झाडं वगैरे ती सगळी एकत्र टाकली जातात, भाजीपाला वगैरे जो काय असतो तो ह्याच्यात टाकून त्याला हे केलं जातं, डायजेस्ट करून किंवा कुजवणं बोलतात किंवा बायोडिग्रेड केलं जातं आणि त्याच्यानंतर त्याच्यात गांडूळ टाकले जातात.
ते हे सर्व कचरा चालतो.
तर आपण आता गांडूळ बघूया.
गांडूळ आणि खत तयार झालेलं,
खत पण टाकायचं
खत तयार झालेलं दाखवतो. आणि गांडूळ आता
नाही नाही, पण आता हे कुजवल्यानंतर त्याच्यात गांडूळ टाकायचे आहेत.
हो, म्हणजे तिकडचे गांडूळ इकडे आणून टाकणार, ते कुचलेलं आहे ते.
हां हां, पण मग ते आपण गांडूळ बघूया आणि मग खत कसं बनलंय ते बघूया.
हां, चल.
हां चल.
तर मंडळी, दुसऱ्या ठिकाणी गांडूळ आणि खत ठेवलं ना असा काकाने.
म्हणजे खत सुकायच्यासाठी.
हा, सुकलेलं खत म्हणजे मातीसारखं तुमका खत मिळतला जे तुम्ही चहा पावडर सारखं.
चहा पावडर सारखं दिसलं.
तर आता आपण जाऊन बघूया ते टेरेसवर काका ठेवता, कारण की वेगळा राहिला तर चांगला जास्त दिवस राहतला. तर आपण आता वरती जाऊया आणि बघूया की गांडूळ कसे दिसतात आणि खत कसा दिसता. चला मंडळी, आता आपण टेरेसवर इलो. या खत ऑलरेडी काकान म्हणजे जे 3 महिने आधी बनलेला त्याच्यात मग गांडूळ टाकून मग हे त्याचा खत बनलेला ता असा. तर आता काका आपणाक दाखवतलो की गांडूळ कसे असतात.
हे गांडूळ
ते गांडूळ असं ते बघा, हे गांडूळ म्हणजे खतासाठी वापरण्यात येणारे.
हा खतासाठी ते ह्याच्यात आहे, हे खत चाळायला पाहिजे.
तर आता काका खत चाळून आपणाक दाखवतलो की कसा खत बनता.
हा, कारण वेस्टेज राहतो ना कचरा एकदम भुका होत नाही त्याचा.
हां.
हा, थांब थांब बाबा, बाबा थांब. हे बघ, ते हे गांडूळ असे असे दाखव.
दुसरा घे ना.
हे बघ, हे खत असं चाळायचं, त्याच्यात गांडूळ मग भेटणार.
म्हणजे कचरा आणि गांडूळ वेगळे होणार, बरोबर ना?
हा,
आणि खाली खत भेटणार आपल्याला.
खत भेटणार. हे काय
हां, तर मंडळी म्हणजे ही प्रोसिजर असा सगळा झाल्यानंतर तुमका जो कचरो असता त्याका गांडूळ पूर्ण खत बनवून टाकतात आणि तुमका असं ड्राय ड्राय खत मिळता. तर आता अशी मोठी चाळण घेऊन त्याका चाळूचा लागतला, म्हणजे तुमका खत आणि गांडूळ आणि कचरा ह्या सगळा वेगळा भेटतला.
आता ह्याच्यात गांडूळ बघ, हे बघ, हे बघ, हे गांडूळ.
तर म्हणजे हे गांडूळ आपल्याला बाहेरून आणावे लागतात, बरोबर ना?
हा, बाहेरून आणा पहिल्या वेळी. आणि ते 1000 रुपये किलो आहे.
गांडूळ 1000 रुपये किलो आहेत म्हणजे इथे आपल्या सिंधुदुर्गात.
हा, सिंधुदुर्गात.
कदाचित बाहेर याच्या किमती वेगळे असतील.
हा, हे चाळल्यानंतर हे असं आहे, हे काय काळा जशी चहा पावडर असते त्या पद्धतीत असते.
हां,
त्याच्यात ते हे गांडूळ भेटले हे असे.
ओके.
हां, एवढं हे आणि चाळलेलं तिकडे आहे पलीकडे. हे असं चाळायचं, मोठी चाळण घ्यायची आणि
आता मला सांग की आता हे तू त्याच्यात चाळून ठेवलंयस का?
होय होय.
चल मग ते बघूया ये. तर हे काका आता मोठ्या प्रमाणावर म्हणजे जास्त प्रमाणावर 200 किलो करत असल्यामुळे त्यांना काय केलं ना असं की मोठी चाळण असा आणि ह्याच्यामध्ये सगळा खत हे तुम्ही बघता, तयार खत आहे आणि हे ड्राय आहे, म्हणजे तुम्हाला मातीसारखं किंवा चहा पावडर, मातीसारखं नाही, चहा पावडरसारखंच आहे त्याच्यामुळे.
हे तयार खत. हो, म्हणून म्हटलं तर चहाच पावडर.
तुम्हाला फक्त हे झाडामध्ये मिक्स केल्यानंतर त्याच्यामधून
आणि हा हा का तू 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 सांग.
बोल बोल.
हे बघ, हा जो खत चाळून जो कचरा येतो तो हा इकडे हा पुन्हा कचरा टाकायचा तिकडे त्याच्यात टाकायचा.
ह्याचं काय करणार? हा परत त्याच्यात टाकणार. ओके, म्हणजे हे याच्यामध्ये सगळ्याचंच खत होतं ऑलमोस्ट.
हा, पण तो वेगळा म्हणजे करायला लागतो का आपल्याला खत एवढं आहे, नाहीतर गांडूळ आतमध्ये मरणार हा कचरा नाही वेगळा केला तर.
वेळ म्हणजे कळलं नाही.
हा कचरा जर वेगळा नाही केला, काट्या पेट्या असतात ना आणि जाडा कचरा असतो, तो लवकर कुसत नाही, त्याला वेळ लागतो.
त्याला वेळ लागतो.
म्हटल्यावर ते चाळून घ्यायचं आणि हा कचरा पुन्हा टाकायचा मग. आणि नाही असं केलं तर गांडूळ मरतात.
मरून जाणार. म्हणजे साफ करत राहायला पाहिजे आपल्याला.
हा.
चांगलं, ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही बघलास की जनरली खूप सोपी प्रोसिजर असा, म्हणजे तुमका 3 महिन्यासाठी पहिला सगळा भाजीपालो, फळाची साला बिला सगळा जे असा एका भांड्यात ठेवून कुजवचा.
आणि हेच वापरतो.
त्याच्यानंतर 3 महिने झाल्यानंतर त्याच्यावर म्हणजे दररोज 3-4 दिवसांनी पाणी मारून झाकून ठेवायचा. त्यात हे गांडूळ तुमका टाकूचे असत. गांडूळ टाकल्यानंतर ते महिन्याभरात त्याचा खत बनवतात आणि त्याच्यानंतर मोठी चाळणी घेऊन तुमका चाळूचा असा. तर ह्या खत बनवची प्रोसिजर असा. पण तुमका जर ह्या खत रेडीमेड पाहिजे असतात, जर तुम्ही कणकवली किंवा नजीकच्या शहरामध्ये असाल किंवा तुम्ही मुंबईसून बघत असास ह्यो व्हिडिओ आणि तुमका गांडूळ खत वया असास, गांडूळ खत वया असा तर तुमका नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. म्हणजे माझ्या काकाचा नंबर हा तो. तुमका गांडूळ खत कणकवलीत असाच तर तुमका तो देऊ शकता, नाहीतर मग तुम्ही माका इंस्टाग्रामवर OmDurva Vlogमध्ये DM करा, मेसेज करा आणि मग आपण नंतर त्याच्याबद्दल बोलू. जनरली ह्याची किंमत 20 रुपये किलो या किमतीने गांडूळ खत विकला जाता. आणि ह्या म्हणजे घरात बनवलेला आहे, ह्याच्यामध्ये काहीच टाकला नाही आहे. म्हणजे प्रोसिजर होण्यासाठी जो टाईम देता तो 4 महिन्याचो ऑलमोस्ट लागता, म्हणजे वर्षभरात 3 ते 4 वेळा खत मिळता. तर तुमका या जर खत वया असाच तर तुम्ही नक्की माका मेसेज करा किंवा कमेंट करा. यो मंडळी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होतो, थोडंसं वेगळं होतं. आपलं नेहमीचे व्हिडिओ घरातले किंवा असे फूड रिलेटेड असतात, ह्यो थोडं वेगळं होतो. काकान सांगल्यान की खत कसा बनवचा मी तुका दाखवतोय, तर म्हटलं चला आपल्या पब्लिक, आपल्या सबस्क्रायबरका खत कसा बनता, गांडूळ खत ता दाखवूया. जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.